बाई बाई बाई.
जय भीम मंडळी, कसे आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज आम्ही करून राहिलो स्वयंपाक, आई आणि मी. आई बनवत आहे भाजी, मी बनवत आहे भजे. मला आज भजे शिकायला मिळाले इकडून, असे असे करायचे म्हणून भजे.
झाले ना भजे काढणं.
काढू का आता?
जाळशील का ते? हे मेथी टाकू शिजू देतात तेलात.
मी मेथी टाकतच नाही.
थोडीशी टाकतो ना.
तर या मंडळी, भजे खा भजे बनवायला, भजे खायला आज आमच्या इथे कार्यक्रम आहे उपवासाचा. माझ्या जाऊनी केला होते सोमवार आणि गुरुवार, त्याचा आम्ही आज कार्यक्रम करत आहोत. पाच लेकरांना जेवू घालत आहेत त्या, म्हणून आमचा स्वयंपाक चालू आहे. इथे मी काढतो भजे,
हे हे घे, हापाने घे तू गोष्ट नाही.
आई आई बनवत आहे भाजी. भाजी माझ्या जाऊ काढत आहे व्हिडिओ माझा मला. मला हात धरायचा कपडा दिला, चड्डी माझ्या लेकराची चड्डी
भाजी कोयपर दे, भाजी झाकाच्या कोयपर दे, भाजी झाकाच्या कोयपर आणलं होतं मी.
हात पुसायला. ए, इथं आहे थांबा. थांबा मंडळी, भाजी भाजी झाकायला कोयपर दे. आई, मोठा देऊ की लहान देऊ?
लहान मोठा दे ना, कमी कर थोडंसं, कमी कर.
कमी.
ला मामा एवढा मोठा आहे का?
मग मी पहिलेच सांगत आहो,
थोडाच फक्त मोठा आहे, एकदम कमी नको.
एकदम कमी नाही करू ना. या मंडळी, भजी खायला. आम्ही आता भजी बनवत आहोत.
ते भजे पलटव तुझेवाले.
भजी भजी पलट. तर मंडळी, जेवणाचा व्हिडिओ मी तुम्हाला समोरच दाखवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.